पाचवी गल्ली, S and S legal, Tarabai park, पितळी गणपती मंदिर शेजारी, sky HR services Kolhapur, Samruddhi enterprises, Rajarampuri, Kolhapur. मंडळ आपले आभारी आहे. ध्वनिमुद्रण एम रेकॉर्डिंग स्टुडिओ, शनिवार पेठ, kolhapur. तर सादर करीत आहोत एक ऐतिहासिक sajivdekhava, नरवीर शिवा काशिद. नरवीर शिवा काशिद, शिवा काशिद, शिवा काशिद.
Hello hello, mike testing, hello. हा बसा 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 मंडळी, शांत बसा जरा. आपल्या जिल्ह्याचं भाग्य इदात आमदार सयाजी पाटील साहेब या लागल्यात बरं का.
ए, अरे वॉल्यूम कमी कर, नरड दाबून टाक तुझ्या साहेबाचं. इकडं आमच्या रमाकांत देसाईंची सभा आहे. तुझा साहेब जिल्ह्यातला असेल, आमचं नेतृत्व maharashtraचं आहे.
अरे फडतूस, तुझं नेतृत्व ठेव फडक्यात बांधून. आमचं साहेब आजी आहेत आजी, तुझा नेता माझी. छे आईला माझी का पाजी.
अरे
साहेबाला साहेब साहेब जरा शांत बसा मंडळी, शांत बसा.
विशाल
जी साहेब. अरे आईला साहेबांनी मला बोलवलं. बोला की साहेब.
ए, तिकडं काय सुरू आहे रे ते? आपली सभा इथं असताना विरोधी पक्षाची सभा आमच्या समोर कशी रे?
त्याचं काय झालं साहेब, लोक लई कडू बेण्याची आहे ती, मुद्दाम ठेवली बघा सभा. त्यात गावात यात्रा आहे ना, आम्ही तुमची पोस्टर लावल्यात यात्रेत, तर त्यांनी बी लावलीत.
असू दे, यात्रेचा माहोल कॅश करायला पाहिजे. आपला आवाज त्यांच्यापेक्षा वाजला पाहिजे, कळलं का?
हे काय, त्यांची सभा आपल्या मोहर.
नाही साहेब, त्यांची आधी नियोजित होती, आपण त्यासनी टक्कर द्यायची म्हणून अशी ठेवली ना.
शाबास रे वागा. तर माझ्या बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे.
ए, आणि आम्ही काय इथं मुक्यानं मुका घ्या आलोय का? आमचा आवाज आहे का बंधूंनो आणि भगिनींनो इथं? यो रमाकांत, यो देसाई, यो चोर हाय चोर.
ए सयाजी पाटील, तोंड आवरा.
ए
तुमच्यासारखं खोकी घेऊन मंत्री झालेलो नाही मी. जनतेची सेवा केल्या.
तर माहितीच सेवा करणारे कुठल्या कामात किती मलिदा खाल्लायसा सांगू का इथं सगळ्यासनी?
अरे त्यात आम्ही काम तरी केल्यात. तुम्ही आमच्या कामांवर नारळ फोडून नावं लावलीत, नावं.
अरे हात,
हे म्हणजे पोरं जन्माला घालणार आम्ही आणि बापाचं नाव लावायला पुढे हे.
तुमची अवलाद तीच आहे, लक्षात आलं का?
तुमची लायकी पण तीच आहे.
ए लायकी काढतोय रे.
हा मग काढणार की.
ए मग कुठलं काढलायस?
तू काय बोलायला लागलायस?
ए तू आम्हाला काय सांगतोयस?
हा आवर आवर आवरून घे, सोडणार नाही सांगून ठेवतो.
ए विसले आहे, काय म्हणतोय बाईला? याला सांगू टाक, याला सोडणार नाही म्हणून सांग.
हा बघून घेतो.
अरे रमाकांत, भारी आहे रे तू.
आणि आणि तू कायस सरड्याची अवलाद.
बर, लोकांना लय भारी चुत्या बनवतो रे आपण. हं?
अरे ते असतातच ते, त्यासनी येडं बनवून आपण पेढ खात बसायचं.
आपण बाहेर यथेच्छ शिव्या घालतो एकमेकांना, पर इथं तेरी मेरी यारी आणि भोळक्यात गेली दुनियादारी.
दुनियादारी. बरं सयाजी, आता मुद्द्याचं बोला. एक टर्म झाली तुझी आता. त्यावेळी जन्मत आपल्याकडं हाय. आपण निवडून यायला 20 कोटी वतायला तयार आहे. किती?
20 कोटी.
तुझी माणसं आतनं आपल्याला पाहिजेत.
हे रम्या, ऐक, माझी बी 20 कोटी लाव लाव.
लय जबडा पसरतो रे तू.
मग निवडून आल्यावर तुझा जबडा बारका असणार आहे काय? टरकानं पैसा ओढणार की तू? हं?
वडणार वडणार. चल, दिले तुला आपण 20. या खुशीत पार्टी करू आपण, पार्टी. Waiter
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 waiter.
हा साहेब.
तुझं मत यावेळी आपल्याला पाहिजे, कळलं काय? किती किती टीप, किती टीप पाहिजे सांग.
आकडा सांग रे, आकडा सांग.
सांग लवकर सांग.
आकडा तुझ्या डोक्यातला आकडा सांग.
बोल.
बघितलं मंडळी, स्वार्थासाठी किती लाचार होऊन पक्ष बदलतायत. यांना काय कळणार आहे निष्ठा काय असते. निवडणुकीपुरतं शिवाजी राजांचं नाव घ्यायचं आणि त्याच छत्रपतींच्या राज्यात ही अशी स्वतःची अस्मिता गहाण ठेवायची. यांना काय कळणार आहे निष्ठा काय असते.
मरणाच्या दारात तांडव रचून स्वतःचा जीव उधळणाऱ्या मावळ्यांचा महाराष्ट्र आहे हा, आणि आम्ही त्यांचे वंशज. हे मावळे राष्ट्रासाठी जीव देतात आणि राष्ट्र उभं करण्यासाठी जीव घेतात सुद्धा. आम्हाला राष्ट्र उभं करायचं आहे. इथं आम्हाला फसवू पाहाल तर काय गत होईल तुम्हीच विचार करा. आम्ही निष्ठा पाळतो शिवा काशिदासारखी, पुढ्यात मरण असताना त्या मरणावर मात करून जाणारी. यांच्यासारख्या रंग बदलणाऱ्या सरड्यांना काय कळणार आहे त्या निष्ठेचा रंग? आठवा, आठवा तो धगधगता इतिहास.
राजे, दिवसेंदिवस सिद्ध्याचा फास आवळतच चाललाय. कठीण वाटतंय हा वेढा फोडणं.
खरंच कठीण वाटतंय. आता आम्हाला शरणागतीशिवाय पर्याय नाही.
राजे,
आम्हाला आमच्या जीवाची फिकीर नाही, पण रयतेवर बेसुमार अत्याचार होताना आम्हाला अन्य पर्यायही दिसत नाहीत. या घोंगवत्या वादळात सिद्धीची छावणी थिजून जाईल असं वाटलं होतं. त्याच्या आकांक्षा वाहून जातील असं वाटलं होतं. या पावसाच्या माऱ्यात झोडपलं जाणं त्याला पेलवणार नाही आणि सह्याद्री पुढे नाक मुठीत धरून तो झुकेल असा आमचा कयास होता. पण घडलं उलटच. भर वादळातही त्याचा वेढा तितकाच घट्ट आहे. आम्ही इथं खंगतो आहोत. इथला धान्याचा साठाही संपत आलाय, म्हणून आता पर्याय नाही. आम्ही सिद्धीला शरण जाणार. गंगाधर पंत, आजच सिद्धीला शरणागतीचा खलिता रवाना करा.
नाही राज, अहो या पन्हाळ्यापासनं पार पंचगंगेपातूर रक्ताचं लोंढ वाहतील. पावसाच्या पाण्यात सुधीक रक्ताचा त्यो रंग फिका नाही पडायचा. आमच्या रक्ताची धार या सह्याद्रीच्या पायावर वाहू आम्ही, पर आम्ही तुम्हासनी झुकू देणार नाही राज. अहो आमचा देह कटून पडल हित, पर ही कुणामुळं झुकायची भाषा नाही सोसायची या देहाला.
बघू, जगदंबा जसा मार्ग दाखवेल तसंही करू. जगदंब जगदंब.
राज, नेबापूरच्या पाटलांनी एक गोष्ट सुचवल्या. आपलाच एक गडी हाय.
कोण कोण आहे?
काय रे गड्या, दिसतो का नाही शिवाजी राजांसारखा? हा?
अरे तुझं काय टक्कुर फिरले? अरे राज म्हणजे आपलं देव आहेत आणि तू देवासंगट आपली तुलना करायला लागलायस होय?
अरे तुलना नाही रे, कसं आहे, देवाची जत्रा आपण भरवतो, त्या देवाचं सोंग घेतो का नाही? तसंच रे, म्या फक्त सोंग घ्यायला लागलोय.
हा मग ठीक आहे.
काय गड्या, आज राजाच झालास की?
नाईक, अहो असं नाही, म्या आपलं सोंगातलं हो.
चला सदरावर या.
अहो नाईक, अहो अहो ऐका की, अहो मी नुसतं सोंगच केलं होतं. ओ नाईक, ओ नाईक, आता कसं व्हायचं गड्या?
बघ तुझी तू.
नाही नाही नाही, राजांनी शरण जाणं आम्हाला तरी पटलेलं नाही.
हो ना, पण धान्याचा साठा संपलाय आणि दुसरा पर्याय सुद्धा उरला नाही. तह होईल तर राज्य गमावू, पण जिवंत राहिलो तर ते पुन्हा मिळवू.
तुम्हाला वाटतंय गंगाधर पंत हा सिद्धी सैल सोडेल? अहो, चढे घोड्यानिशी शिवाजीला पकडेन अशी शपथ अफजल खानानं घेतली होती आणि हा सिद्धी त्या अफजल खानाचा बाप आहे, बाप.
आणि त्याला शरण जायची आमची तयारी आहे.
आम्हाला हे पटलेलं नाही आहे राज. थोडं स्पष्टच बोलतो बघा.
स्पष्ट बोलणारे आणि स्पष्ट भिडणारे लोक आम्हालाही हवे आहेत बाजी.
राजे आपण? मग हा
नाही ओळखल्यात <laughs> बाजी? पन्हाळ्याच्या आयन्यात पडलेलं हे आमचं प्रतिबिंब शिवा काशीद.
माफी असावी राजे, पण आपलं प्रयोजन काही कळलं नाही.
सांगतो, आम्ही आजच हा पन्हाळगड सोडणार आहोत, पण शरणागतीची हूल दाखवून. पाठलाग होईल, आम्ही सत्वर विशाळगड गाठण्याची खटपट करू.
मात्र आमचा माग चुकावा म्हणून शत्रूला हूल देण्यासाठी हा प्रतिशिवाजी उभा राहिलाय.
आणि अशी नामी संधी कोण सोडील वय राज?
संधी? तुला ही संधी वाटते शिवा? अरे सिद्धी समोर म्हणजे साक्षात मरणाच्या दारात उभं राहायचंय तुला.
अहो राज, मग तर सोनच होईल की या जीवाचं.
शिवा, स्वराज्यासाठी हा जीव घेणा डाव आम्हाला खेळावा लागतोय, पण म्हणून तुझ्या जीवाचं दान देऊन आम्ही पुढं निघावं हे आम्हाला पटणार नाहीये.
राज, ह्यो बेत ठरला, आता त्यात बदल नाही. उगा माझं भाग्य हिरावून घेऊ नका राज.
भाग्य?
मग काय राज, अहो बघा तरी, अहो चार चार पाचशासनी मांडीखाली दाबून स्वराज्याचा भगवा फडकवणाऱ्या शिवाजी महाराजांची कापड आहेत माझ्या अंगावर. या या राक्षसांचा नष्टावा करणाऱ्या आई भवानीची कवड्याची माळ आहे माझ्या गळ्यात. आणि फक्त जी जाऊन पुढं झुकणारा ह्यो जिरेटोप आहे माझ्या डोसक्यावर. अजून काय पाहिजे राज? अव अव जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तर मरताना Shivajimaharaj म्हणून मरणार आहे. असं नशिबाचं मरण कुणाच्या बी वाट्याला येते वे.
शिवा, अरे काय बोलू तुझ्या या निष्ठेवर.
काय बी बोलू नका राज, निश्चिंत मनानं मोर जा. राज, अहो काय आहे तुमच्या डोळ्यात अश्रू? आणि माझ्यासारख्या फाटक्या माणसासाठी तुमच्या डोळ्यात पाणी राज. आई भवानीची आण आहे राज. या अश्रूच्या एक एक थेंबासाठी एक एक मरण झेलील यो शिवा. जा राज, मोरवा, आमची काय बी काळजी करू नका.
शिवा.
क्या भाग गया? कैसे भाग गया? ये नामुमकिन है, नामुमकिन है.
जोहर, ये शिवा है, नामुमकिन को भी मुमकिन बना देता है वो. हमने तुम्हें पहले ही कहा था कि उस काफर पर भरोसा मत करना, पर तुम अपनी ही होशियारी की डींगे मारते रह गए.
खामोश फाजल खान, अगर एक लफ्ज भी मुंह से निकाला तो गर्दन उतार देंगे. ये कोहिस्तानी बगावतखोर इतनी आसानी से भाग नहीं सकता. हम मंडराएंगे मौत का साया बनकर उसके सर पे, खत्म कर देंगे उसे, खत्म.
हुजूर, हुजूर, शिवा पकडा गया हुजूर.
क्या? <laughs> बहुत खूब, बहुत खूब. देखा फाजल खान, ये है हमारी हुकूमत. इस कर्नूल के शेर की शिकन से आज तक परिंदा भी पर नहीं मार सका. तो ये शिवा क्या चीज है? अब देखना इस काफर की क्या हालत बना देते हैं हम. आइए राजा जी, हम आप ही का इंतजार कर रहे थे. आइए, तशरीफ रखें.
शुक्रिया.
सल्तनत के दुश्मन की मेहमान नवाजी कैसी जौहर? ये हमारे अब्बाजान का कातिल है, इसकी तो गर्दन मरोड़ कर हम.
फाजल, रुको फाजल, ये तुम्हारे मेरे जैसे मामूली सिपाही नहीं, ये राजा जी हैं. इनका फैसला आला हजरत ही करेंगे. हाँ तो राजा जी, सुना के आप यहां से भाग रहे थे?
मराठे कधीच पळून जात नाहीत. कोणाच्या बंदिवासात कुजत राहणं ही आमची फितरत नाही. म्हणून आम्ही चाललो ते आमच्या मर्जीनं.
खैर अफसोस, आपने रुखसत तो ले ली, पर हमारी सिकंज में अटक गए. बहुत ही अफसोस है हमें आपकी किस्मत की कोताही पर. <laughs>
आमची किस्मत नेहमीच बुलंद असते, फिक्र नका करू.
हुजूर, हुजूर, शिवा भाग गया. हुजूर, शिवा भाग गया.
क्या भाग गया? और यहां ये कौन शिवा का भूत खड़ा है?
हुजूर, ये शिवा नहीं, हम शक्ल है शिवा का.
कौन है तू?
शिवाजी.
झूठ मत बोल, बता, बता कौन है तू?
शिवाजीच आहोत आम्ही.
रुको जौहर, अभी पता चल जाएगा कि ये कौन है, क्योंकि शिवा ने जब हमारे अब्बूजान का कत्ल किया था उस वक्त कृष्णा जी भास्कर की तलवार से शिवा के सिर पर एक गहरा घाव हुआ था. अगर ये शिवाजी है तो इसके माथे पर वो चोट का निशान जरूर होगा. सिपाहियों, इसकी पगड़ी उतारो और देखो कि इसके माथे पर वो चोट का निशान है या नहीं.
अरे ए, हात तर लावून बघ पगडीला. नाही बावट्यातनं हात निकळून काढला तर काशिदांची अवलाद नाही सांगणार.
काशिद मतलब?
अरे शिवाजीच आहे रे मी, बरं भोसल्यांचा नाही, न्हाव्याचा.
क्या बेवकूफ बनाया तूने हमें? क्या हम 6 महीनों से यहाँ डेरा डालकर तुझसे हमारी हजामत करने के लिए बैठे हैं?
कशी वाटली माझी हजामत तुला? तुला काय वाटलं रे सिद्ध्या, Shivajimaharaj तुला गावणार आणि मग तू त्यांना इजापुरी नेणार आणि बादशाकडे इनाम मिळवणार? <laughs> अरे हट.
मतलब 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 असली शिवा, असली शिवा भाग गया.
अरे म्हणलं ना व, पळून जाणारी मराठ्यांची अवलाद नाही आणि तुझ्यासारख्या कोल्या लांडग्यांच्या हातनं मरायला माझा राजा जन्माला आला नाही, तो कवाच पोचला इशाळगडला.
गुस्ताखी, इस गुस्ताखी का अंजाम जानते हो?
काय करणार रे तू? मुंडक मारशील नव नुसतं. अरे सोंगातला शिवाजी आहे म्या, पर तुझ्या मोहर झुकवून दाखव की मला. आ अरे जोर, अरे असं रोज मरणासंग तक्तुंबा खेळतोय आम्ही. अरे मराठ्यांची ही मिजास सल्तनती पगडी पुढे झुकायची नाही आणि हुंदरांचं सापळ घेऊन फिरणाऱ्यांनी वाघाला पकडायची स्वप्न बघायची नाहीत. आता सोड तुझी कुत्री माझ्या अंगावर.
मार डालो इसे, मार डालो.
हर हर महादेव. या रे तुझ्या हाय या. आ! आ! राजा, संपला माझा कार्यभाग, सुखानं मरतो आता. राजा, दिला सपूत पुरा केला, मुजरा राजा.
बघितलं बघितलं मंडळी, याला म्हणायची निष्ठा. जीव जाताना सुद्धा अभिमानानं मरण मागणारा शिवा काशीद कुठं आणि सत्ताधाऱ्यांचं तळवं चाटून जिवंतपणीच लाचारीचं मरण जगणारे हे आजचे फुसके नेते कुठं. तुम्ही कुठल्या जातीत जन्माला आला आणि पैशानं किती मोठे झाला यांच्याशी काही मतलब नाही. राजांसारखं जगायला राजांचं काळीज असावं लागतं. वाघाची झूल पांघरून गल्लीतलं कुत्रं मोठं होत नाही. शिवा काशिदासारखी ती मिजाज मनगटात असावी लागते. आम्ही त्या राजांचे पूजक आहोत. यांच्यासारख्या फुसक्या बांडगुळांना थारा नाही देणार आम्ही. जो तत्वाशी निष्ठा तोडेल त्याची जागा आमच्या पायाखालीच असणार. बोला हर हर महादेव, हर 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 हर.